की ज्यावेळेस सर्व देव गोलोक धामाच्या ठिकाणी गेले, पृथ्वी, ब्रह्मदेव, सगळे देव आणि त्या भगवंताला विनंती करू लागले की भगवंता तुम्ही लवकरात लवकर काय करा, या पृथ्वी तलावर अवतार घ्या. आणि असं सांगितल्याबरोबर भगवंताने सांगितलं काहीच हरकत नाही. पण त्याच वेळेस राधाजी त्या ठिकाणी होत्या. राधाजीने बोलायला सुरुवात केली की भगवंता मीही तुमच्या सोबत येणार. भगवंताने सांगितले काहीच हरकत नाही, तूही चाल. पण राधेने बोलायला सुरुवात केली की भगवंता ज्या ठिकाणी वृंदावन नाही, ज्या ठिकाणी यमुना नदी नाही आणि ज्या ठिकाणी गोवर्धन नाही, त्या ठिकाणी माझ्या मनाला शांती सुख लाभणार नाही. की यत्र वृंदावनम नास्ति यत्र नो यमुना नदी यत्र गोवर्धनो नास्ति तत्र मेन मनसुखम. की ज्या पृथ्वी तलावर गोवर्धन नाही, जिथं यमुना नदी नाही आणि जिथं वृंदावन नाही, तिथं माझ्या मनाला करमणार नाही. म्हणून भगवंता तुम्ही हे गोलोक धामातून गोवर्धन, वृंदावन आणि यमुना नदी काय करा तर पृथ्वीवर घ्या. आणि राधेच्या हट्टापायी भगवंतांनी गोवर्धन, यमुना नदी आणि वृंदावन आपल्या पृथ्वी तलावर आणलेलं आहे. हे आपल्या पृथ्वी तलावरच नाही. आता govardhan parvat हा गोलोक धामामध्ये भगवंताच्या वक्षस्थळापासून उत्पन्न झालेला होता आणि या मृत्यूलोकामध्ये या पृथ्वी तलावर गोवर्धन भारताच्या पश्चिम दिशेस शाल्मली द्वीपाच्या मध्य भागामध्ये द्रोणाचल पत्नीच्या उदरी या गोवर्धनाचा जन्म झाला. आता हा गोवर्धन तिथून मथुरा या व्रजमंडलामध्ये कसा आला याची आपण कथा पाहू. की एकदा पुलस्त्य मुनी तीर्थयात्रा करण्याकरता भ्रमण करू लागले आणि शाल्मली द्वीपात ज्यावेळेस ते आले आणि त्यांनी गोवर्धनाला पाहिलेलं आहे. आणि त्याच वेळेस या पुलस्त्य मुनीने त्या द्रोणाच द्रोणाचलाकडे या गोवर्धनाची मागणीच केली की तुम्ही हा govardhan parvat मला काय करा, तपश्चर्या करण्याकरता देऊन टाका. आता या द्रोणाचलाने पाहिलं नाही म्हणावं तर शाप देऊन टाकते. शाप भयास्तव यांनी पुलस्त्य मुनीला तो गोवर्धन देऊन टाकला. पण गोवर्धनाने पुलस्त्य मुनींना बोलायला सुरुवात केली की मुनिवर, मी आठ योजन लांब दोन योजन उंच, पाच योजन जाड आहे, तुम्ही मला कसे नेणार? आणि मुनिवर, एकदा मला उचलल्याच्या नंतर जर तुम्ही मला पुन्हा जमिनीवर ठेवलं तर मी जाग्यावर हलणार नाही. तुम्हाला जर अट मान्य असेल तर मला घेऊन चला. आणि पुलस्त्य ऋषीने सांगितलं काहीच हरकत नाही, गोवर्धनाला उचललेला आहे. आणि पुलस्त्य ऋषी जाऊ लागले, पण जात असताना मथुरा मंडळामध्ये आले. मथुरा मंडळामध्ये आल्याबरोबर या गोवर्धनाने विचार केला, पुढं आता इथं साक्षात भगवान श्रीकृष्ण काय करणार आहे, अवतार घेणार आहे, अनेक प्रकारच्या लीला करणार आहेत, आणि आपण पुढे जाऊन काय करायचं नेमकं? आणि या गोवर्धनाने आपलं वजन वाढवायला सुरुवात केली. एवढं वजन वाढवलं की ते पुलस्त्य मुनींना सहन झालं नाही आणि गोवर्धनाला जमिनीवर टेकवलं आणि पुन्हा उचलू लागले. पण आता मात्र गोवर्धन हलेना. कारण अट होती की मला एकदा उचलल्याच्या नंतर मी पुन्हा हलणार नाही. पण इथं आता मात्र या मुनीला भयंकर क्रोध आला आणि गोवर्धनाला बोलायला सुरुवात केली की तू माझ्यासोबत कपट केलेला आहेस, मी तुला शाप देतो की इथून पुढे तू दररोज त्या ठिकाणी तिळतिळ कमी होत जाशील. आणि गोवर्धन तेव्हापासून तिळतिळ कमी होत आहे. आता हा गोवर्धन जमिनीत मिसळायची वेळ आलेली. हा त्या ऋषीने दिलेला शाप आहे. अशी या गोवर्धनाची महती आहे की हा सामान्य नाही तर साक्षात गोलोक धामातून आलेला आहे. हे आपल्या पृथ्वी तलावरच नाही, राधेच्या हट्टापायी आणलेला आहे. पण आता मात्र त्या गोकुळामध्ये एकच चर्चा व्हायला सुरुवात झाली की कन्हैयाने एवढा मोठा गोवर्धन कसा उचलला. सगळे चर्चा करू लागले, हा नक्कीच देव आहे, देव आहे. पण कन्हैयाला वाटलं यांना जर कळालं कदाचित की मी देव आहे, ते माझ्यासोबत मित्रासारखा व्यवहार करणार नाही, देवासारखा काय करतील, व्यवहार करतील. कन्हैयाने सगळ्यावर माया टाकून दिली.